आणि ठाण्याच्या बातमीनंतर मराठवाड्याला काहीसा दिलासा देणारी एक महत्त्वाची बातमी पाणी प्रश्नासंदर्भातली, कारण मराठवाड्यात पाऊस नसला तरी नाशिकमध्ये पडत असलेल्या पावसामुळे मराठवाड्यामध्ये आता पा-, कदाचित पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात सुटू शकतो अशासाठी, कारण नाशिकमध्ये जोरदार पाऊस आहे आणि त्यामुळे नांदूर मध्यमेश्वर धरणामधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. हे पाणी गोदावरी पात्रातून थेट पैठणच्या जायकवाडी धरणात पोहोचल्याची ही दृश्य आहे. तीस हजार क्युसेक वेगानं हे पाणी मराठवाड्यात येत आहे आणि नाशिकमध्ये असाच जर जोरदार पाऊस राहिला तर जायकवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकेल. अधिक माहिती घेणार आहोत सिद्धार्थ गोदाम आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, काही वेळापूर्वीच आपण बघितलं होतं की मराठवाड्यामध्ये कृत्रिम पावसाच्या आशेवरच आता मराठवाड्याला राहावं लागतं की काय असा उपस्थित झाला होता प्रश्न, पण काहीसा दिलासादायक बातमी निश्चितच म्हणावी लागेल.
नक्कीच हा दिलासा मराठवाड्यासाठी आहे, कारण आपल्याला माहिती आहे आता दोन महिने झालं पावसाळा सुरू होऊन मात्र मराठवाड्यात पुरेसा पाऊस पडलेला नाही, त्यामुळे प्रकल्पामध्ये पाऊस नाही, प्रकल्प कोरडे आहेत, ज्या प्रकल्पामध्ये पाणी आहे ते मृत साठ्यात आहे, त्याचा उपसा करता नाही येणार नाही, अशी विचित्र परिस्थिती आहे. त्यातच नाशिकहून जे पाणी आलेलं आहे ते पाणी आता मराठवाड्याच्या भूमीवर आलेलं आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता हे हे गोदावरीचं पात्र आहे आणि हे नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून सोडलेलं पाणी आहे. जवळपास बत्तीस ते पस्तीस क्युसेकनी हे पाणी येत आहे आणि हे पाणी आता जायकवाडीच्या धरणाला जाईल. आपल्याला माहित आहे की एकंदरीत जर जायकवाडी शून्य टक्क्यावर आहे, मायनस नऊ पर्सेंट पाणी साठा आहे त्या ठिकाणी, मृत साठा आहे आणि हे जे पाणी येते ते पाणी जे आहे त्या धरणाच्या सा साठ्यामध्ये वाढ करेल. निश्चितच मराठवाड्यामध्ये पाऊस नाही त्याच्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. मात्र आता मराठवाड्याच्या हाती एकमेव उमेद आहे की जे कृत्रिम पावसाने पाऊस पडला तर त्यामुळे वाढ होईल. जरी मराठवाड्यात पाऊस नाही पडला तरी नाशिकमध्ये तरी कमीत कमी चांगला पाऊस पडावा अशी मनोमन इच्छा मराठवाड्याची आहे, कारण नाशिकमध्ये जे पाणी पडलं आणि तिथले धरणं भरल्यानंतर जे पाणी मराठवाडा भेटतं त्यामुळे तरी कमीत कमी पिण्याच्या पाण्याची सोय होईल. आणि रेणुका, हे जे पाणी सोडण्यात आलं त्यामुळं गोदाकाठच्या सगळ्या विहिरींना पाणी येईल, बोरवेलला पाणी येईल, जमिनीखाली पाणी मुरेल. त्यामुळं जे पिकं आता कोमात होती किंवा हातच्या जायच्या तयारीत होती त्या पिकांना कुठं का होईना एक थोडंसं पुरेसं जीवदान मिळण्याची शक्यता या पाण्यामुळं. रेणुका.
निश्चितच धन्यवाद सिद्धार्थ. ही दिलासादायक निश्चितच बातमी मराठवाड्यासाठी म्हणावी लागेल आणि म्हणूनच हे पावसाचं प्रमाण चांगलं राहावं आणि शेती तरी वाचावी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा अशी आशा मराठवाड्यातल्या नागरिकांना आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत गडचिरोलीमधली. गडचिरोलीमध्ये दक्षिण गडचिरोली भागात मुसळधार पाऊस पडतोय. शंभर पेक्षा जास्त गावांचा संपर्क तिथे तुटलाय. एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा या चार तालुक्यांना जिल्हा मुख्यालयाशी जोडणाऱ्या राज्यमार्गावरच्या चौडमपल्लीजवळच्या पूल पाण्याखाली गेलेला आहे. चार तालुक्यांचा जिल्ह्याशी संपर्क तुटलेला आहे. वाहतूक या परिसरातली पूर्णपणे बंद झाली ही दृश्य आपण बघतोय. आष्टी चंद्रपूर मार्गावरच दहेली जवळचा पूल देखील वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे दक्षिण गडचिरोलीचा चंद्रपूरशी असलेला वाहतुकीचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. हे बोलणारीच ही दृश्य सध्या आपण बघतो. महेश तिवारींकडून अधिक माहिती घेऊयात. महेश, सध्याचे काय काय अपडेट्स मिळतात?
रेणुका, आपण जर बघितलं चंद्रपूर gadchiroli जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसाचा परिणाम वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. gadchiroli जिल्ह्यात आपण बघितलं दक्षिण गडचिरोलीमधल्या भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, अहेरी या चार तालुक्यातली अनेक गावं जी आहेत, लहान लहान पुलं आहेत, ती पुलं पाण्याखाली गेल्यामुळे मार्ग बंद पडलेले आहेत. जिमलगट्टा देचलीपेटा दरम्यान जो किष्टापूर नाल्याचा पूल आहे त्या ठिकाणी पूल नाहीये, तो नाला त्या नाल्यात आल्यामुळे त्या भागातल्या तीस गावांचा संपर्क तुटलेला आहे. तीच परिस्थिती एटापल्ली तालुक्यातल्या अनेक गावांची आहे. भामरागड आलापल्ली रस्त्यावर भांड्या नदीच्या पुलावर पाणी असल्यामुळे भामरागडचा संपर्क तुटलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर ही परिस्थिती अशी आहे की या चार दक्षिण गडचिरोलीमधल्या तालुक्यांना gadchiroli जिल्हा मुख्यालय आणि चंद्रपूरशी जोडणारा चौडमपल्लीचा जो मुख्य मार्ग आहे त्या चौडमपल्लीच्या पुलावर पाणी असल्यामुळे आज सकाळपासून या दक्षिण भागातल्या तालुक्यांचा gadchiroli जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलेला आहे. तसेच चंद्रपूर आष्टी मार्गावर बल्लारपूर लगत जो दहिली गावाजवळचा रस्ता आहे, हा रस्ता या ठिकाणी पुलाचं काम सुरू आहे चौपदरीकरणामुळे त्या ठिकाणी सुद्धा नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे. मात्र जो रस्ता बांधलेला होता तो आणि तिथला पूल पाण्याखाली गेल्या वाहून गेल्यामुळे या ठिकाणी सुद्धा चंद्रपूर gadchiroli, दक्षिण gadchiroli आणि चंद्रपूरचा जो संपर्क आहे तो पूर्ण तुटलेला आहे.
हम्म हम्म
अजूनही मुसळधार पाऊस सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पाण्याचा पावसाचा परिणाम दक्षिण गडचिरोलीमधल्या वीज पुरवठा आणि मोबाईल सेवेवर झालेला आहे. अनेक गावांचा वीज पुरवठा हा खंडित आहे काल रात्रीपासून आणि दुर्गम भागातली मोबाईल सेवा पूर्णपणे बंद पडलेली आहे.
निश्चितच धन्यवाद महेश, सातत्याने तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेत राहणार आहोत.
त्यामुळे.
गडचिरोलीमधली आपण दृश्य सध्या आपण बघितली, मुसळधार पाऊस अजूनही तिथे सुरू आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत, पालघरमधली देखील बातमी आहेच आणि त्याचबरोबर आताची एक बातमी, गेल्या एक तासापासून पावसाचा जोर वाढलेला आहे. पावसाबाबत जोरदार त्याच्यासोबत वाराही आहे आणि डहाणू त्याचबरोबर कासा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा परिसरात पावसानं सध्या जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. पालघर जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस पडतोय. पालघरनंतर पुढची बातमी, हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये येणाऱ्या टेक्सा, चिखलदरा त्याचबरोबर बऱ्हाणपूर इथे दोनशे एकसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रविवारी सकाळी म्हणजे काल सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झालाय आणि काल सकाळी दहा वाजता धरणाचे चौदा दरवाजे अर्धा मीटरनं आणि संध्याकाळी साडेसहा वाजता छत्तीस दरवाजे अर्धा मीटरनं उघडून प्रतिसेकंद नऊशे छत्तीस क्युसेक वेगानं तेहतीस हजार एकोणसाठ पूर्णांक वीस क्युसेक वेगानं हे विसर्ग याचा सध्या सुरू आहे तापी पात्रामध्ये. आपण ही दृश्य बघतो. यंदाच्या पावसाळ्यात हत्तूरमधून पहिल्यांदाच छत्तीस दरवाजे अर्धा मीटरनं उघडून यात या धरणातून इतक्या मोठ्या प्रमाणात विसर्ग होतो आहे. गड नदीच्या पात्रालगत असलेल्या गावांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली. माखजन बाजारपेठेत पुराचं पाणी शिरल्याची देखील माहिती आपल्याला कळतेय. करजुवे, कासे, कळंबुशी, नायशी मोहल्ला भागात गड नदीचं पाणी जायला सुरुवात झाली आहे. गड नदीचं धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि भरतीची वेळ आणि त्यामुळे नदीलगतच्या गावांना आता फटका बसलेला आहे. भागातली शेती देखील पाण्याखाली गेली आहे. पावसाचा जोर अजूनही कायम आहे.